मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर ही कारवाई करण्यात येते. कारवाई विरोधात पक्षप्रेमींनी मात्र आवाज उठवल्याचं देखील दिसून येत आहे. तर मुंबई महानगरपालिकेकडून या कारवाईला आता सुरुवात करण्यात आली आहे. मात्र ज्यावेळी या कारवाईला सुरुवात करण्यात आली होती त्यावेळी आता पक्षप्रेमींनी या संदर्भात आवाज उठवलेला होता. तर कबुतरांमुळे फक्त रोगराईच पसरत नाही तर गंभीर समस्याही निर्माण होतात. कबुतरांच्या विष्ठेतील बुरशी जंतू अपायकारक आहेत. कबुतरांच्या विष्ठेतील परजीवींमुळेही आजार बळावतो. तर श्वसनाचा आजारही यावेळी होतो. बुरशीजन्य आजार कबुतरांच्या विष्ठेतून पसरतो. ही बुरशी हवेत मिसळून श्वसनावाटे शरीरात जाते. लक्षणांमध्ये ताप, खोकला, थकवा, डोकेदुखी तसेच छातीत वेदनाही जाणवतात. ही बुरशी शरीराला आतून खराब करते. तसेच सिटाकोसिस हा आजारही होतो. न्यूमोनिया, स्नायूंचं दुखणं, थकवा, दमा होतो. मेंदूच्या दुखापतीचीही शक्यता आहे. चिमुरड्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. कबुतरांपासून होणाऱ्या आजारांवर विधान परिषदेतही चर्चा झाली.